नवरा माझा नवसाचा टू ची टीम आली आहे माझ्या गावी महालक्ष्मी मंदिरात दर्शन घेण्यासाठी, कारण आम्ही सगळे खूप ग्रेटफुल आहोत आणि मी रिक्वेस्ट करीन सरांनी बोलावं सगळ्यात पहिला.
अंबाबाईला नमस्कार केला आणि तिचे आभार मानले आणि तुमचेही आभार या चित्रपटाला एवढं मोठं केल्याबद्दल तुमच्या वतीनं सुद्धा नमस्कार केलाय मी अंबाबाईला.
आई अंबेचा उदो, आई अंबेचा, आई अंबेचा. खूप बरं वाटतंय, तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद मिळतोय आम्हाला आणि आज आम्ही त्याच भावनेने तुम्हा सगळ्यांचं चांगलं भलं करो, नवरात्री येतातच आहेत त्याच्यासाठी आम्ही प्रार्थना केली. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित दुःख मापनुयात. कुणालाही दुःखी ठेवू नकोस आई, हीच प्रार्थना केलेली आहे आणि ती प्रार्थना सफळ होणार आहे याची आता खात्री वाटते.
काही नाही, तिच्या पायावर डोकं ठेवलं आणि सगळ्यांच्या वतीने आभार मानले आणि तुमच्यापैकी प्रत्येकाचे आभार. आईची कृपा आपल्या सगळ्यांवर नेहमी राहो. चित्रपट इतकं मोठं यश कमवतोय, ही सगळी तिचीच कृपा आहे, बाप्पाची कृपा आहे, महालक्ष्मीची कृपा आहे. तिच्यासमोर नतमस्तक व्हायला तिच्या तिचे आभार मानायला आलो होतो, एवढंच औचित्य होतं. तिची कृपा आपल्या सगळ्यांवर सदैव राहो. नमस्कार.
Thank you so much सगळ्यांनी ज्यांनी जॉईन केलं आणि आता आम्ही साईन आउट करतोय, पण अ, भेटू परतच आणि थिएटरमध्ये तर भेटतोच आहे. पिक्चर पहा आणि आम्हाला कळवा तुम्हाला कसं.